Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी षटकोन चौक येथे तलवार हातात घेऊन दहशत माजवण्याचा प्रकार. इचलकरंजी शहरात गेल्या अनेक वर्षापासून फाळकुटदादांचे प्रमाण वाढले आहे. त्यामध्ये पोलिसांचा वचक कमी झाल्याचे दिसून येत आहे. इचलकरंजी शहरातील षटकोन चौक येथे बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी एका इसमाने हातामध्ये तलवार घेऊन भागामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या सदर इसमाने पुन्हा हातामध्ये तलवार घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यावेळी सदर भागातील नागरिक भयभीत झाले होते. अशा गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना पोलिसांची कसलीही भीती नसल्याचे दिसून येत आहे. तरी अशा फाळकुटदादांवर पोलिसांच्याकडून वेळीच कारवाई करण्यात येईल का, असा सूर नागरिकांच्यातून होताना दिसत आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.